एक भावना प्रधान कार्यक्रम आहे, कुठंतरी उतराई होण्याचा कार्यक्रम आहे. सुरुवातीला माणसाचं मोठेपण कसं असतं, काही गोष्टीवरनं ते लक्षात येतं. एवढं मोठे इन्स्टिट्यूट, या इन्स्टिट्यूटचे मालक एवढे मोठे, त्यांच्या कन्या ऋषिकेश आणि आम्ही एका कॉलेजमध्ये शिकलोय, बरोबर समवेत आमचं शिक्षण झालं अंबेजोगाईला. परंतु नम्रता कशी असावी, इतक्या लोकांच्या ट्रॉफी आणि अवॉर्ड देत असताना या इन्स्टिट्यूटमध्ये शेकडो DNB करणारे असतील, कॅन्डिडेट असतील किंवा स्टुडंट असतील, अनेक स्टाफ असेल, पण स्वतःच्या हाताने घेऊन सन्मान करायचा हा साधेपणा हे उच्च दर्जाचं लक्षण असतं. सातत्याने भारत आणि भारताच्या बाहेर ज्यावेळेस चर्चा होते, बऱ्याच लोकांना वाटतं की पॉप्युलेशन एवढं वाढलं भारताचं की सुविधा मिळतील का नाही. पण मी सातत्याने प्रत्येक कॉन्फरन्समध्ये सांगत असतो की आमची अर्धी व्यवस्था ही चॅरिटीवर चालते, चॅरिटीवर ती सुमोट आहे, ती आमच्या रक्ता रक्तामध्ये कणाकणामध्ये भिनलेली, त्याचं प्रतीक म्हणजे आजची तुमची सेवाभावी वृत्ती होती असं म्हणत. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या फाउंडेशनचे ट्रस्टी मुंदडाजी, डॉक्टर उषा जहेर मॅडम, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या इथले सिव्हिल सर्जन पाटील साहेब, माझे मित्र ऋषिकेश आणि सर्व सन्मान झालेल्या पात्र असलेल्या महान व्यक्ती, मला नम्रपूर्वक आपल्याला अभिवादन करायचं आहे की आपण एवढा मोठा चांगला निर्णय घेतला. मी 2 तास जरी अवॉर्ड दिले असते तरी मी थकलो नसतो ऋषिकेश, मी दिले असते. त्याचं कारण आहे 2 तास थांबल्याने काय, परंतु त्या माणसांनी असं बरंच म्हणतात की एकदा व्यक्ती गेला की सगळं संपतं, पण व्यक्ती गेल्याच्या नंतरही जग दाखवण्याची किमया कोणी जर केली असेल तर तुम्ही लोकांनी केली आहे त्या व्यक्तीला. हे सगळ्यात महत्त्वाचं. खरं गणपती नेत्रालय एवढं चांगलं नाव, महिकोचं एवढं मोठं फाउंडेशन, एवढं मोठं इन्स्टिट्यूट, सीडची ही जागतिक कंपनी. मी रात्री आलो होतो, अकोल्याचा कालचा दौरा आमचा कलेक्टर ऑफिसला बैठक वगैरे करून रात्री आलो आणि मग ऋषिकेशजीशी चर्चा करून महिकोच्या त्यांच्या प्रेमायसेसमध्ये थांबलो. सकाळी ज्या ठिकाणी जास्तीत जास्त फिरता येईल, निसर्गाचा आनंद घेता येईल. संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना कुणी हेल्थमध्ये कुणी कॉन्ट्रीब्यूट करू शकत नाही आणि वैद्यकीय घटकाचा चीफ असल्यामुळं स्वतःलाच मदत घ्यावी अशा पद्धतीची वेळ कुठे येऊ नये म्हणून मी स्वतः जास्त काळजी घेत असतो.
खरं म्हणजे वातावरण कसं असतं बघा, मी रात्री त्यामध्ये भौतिक सुविधा किती आहेत ह्यापेक्षा नैसर्गिक वातावरणामध्ये मी ज्या ठिकाणी सकाळी वॉकिंग करत होतो त्या ठिकाणी आवर्जून बघितलं की सकाळी सकाळी गोमातेची पूजा करून तिला हिरवा चारा घालणारी तिथं काही व्यक्ती बघितली. धर्म आणि कर्म कसा असावा तर हा मैकोकडून आम्ही शिकायला पाहिजे असं मला वाटतं. अनेक संस्था आहेत, संस्थेचा पैसा आहे, त्या पैशातून उत्पन्न होणं, स्वतःची मुलं मोठी करणं, अरे करोडो रुपये अब्जो रुपये ह्या लोकांकडे असताना किती साधेपणा मला सांगा तुम्ही. हा साधेपणा घेतला पाहिजे, हा साधेपणा स्वीकारला पाहिजे आणि लोकांसाठी आपल्याला काहीतरी दायित्व आहे ह्या भावना ह्या त्याच्या पाठीमागे असतात. खरं म्हणजे मी त्या ठिकाणी सकाळी ब्रेकफास्ट करत असताना एक फोटो काढला आणि मैकोचं एक ब्रीद वाक्य म्हणजे तिथं स्लोगन लिहिलेले होते प्रत्येक ठिकाणी. त्यात एक खूप चांगलं वाटलं, we create better life for farmers through science. त्या ठिकाणी इतकं चांगलं दिलं होतं. विज्ञान, सुरुवातीला ज्ञान असतं, ज्ञानाचं रूपांतर विज्ञानामध्ये करून आधुनिक फॅसिलिटी, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्याचं भारत नाही सगळ्या जगाने स्वीकारलंय. पण ज्यावेळेस ह्याच्यावरती कुठेतरी मर्यादा येते, ज्यावेळेस माणूस एकांतामध्ये आपल्या चुका शोधण्याचा प्रयत्न करतो, ज्यावेळेस तो सायन्सच्या टेक्नॉलॉजीच्या समोर सध्या हतबल होतो, काही एक्सरे असतील किंवा सोनोग्राफी असेल, त्या पुढच्याही सिटी स्कॅन असतील, DSA scan असेल, पेट स्कॅन असेल, पण ह्याच्यापेक्षाही काही माणसाच्या मनामध्ये स्वतःच्या मनाला खात असताना त्याला ज्यावेळेस अस्वस्थता वाटते, एकच ठिकाण वाटतं की आम्ही ज्या धर्मात जन्मलोय, आमचा धर्म आणि कर्म, आम्ही प्रज्ञान, ज्ञान विज्ञान उसके बाद में प्रज्ञान, त्याचा सहारा घेतो. त्याचा अर्थ काय, धर्माला जर कर्माची जोड असेल ना तर किती चांगलं काम उभा करता येतं. हे गणपती नेत्रालयाने हे महाराष्ट्राला दाखवून दिलं. पैसा अनेक लोक कमवतात, पैसा अनेक लोकांकडे आहे, पण युटिलायझेशन करायची दानत मात्र त्यांच्यामध्ये नाही. मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो त्यावेळेस हजारो लोक यायचे, अगदी भिकाऱ्यापासून मध्यमवर्गीयांपासून अब्जाधीशापर्यंत वैद्यकीय मदत मागितलेले माझ्याकडे फॉर्म आहेत, त्यांची नावं आम्हालाही करता येत नाहीत. पण जागतिक दर्जामध्ये काम करत असताना एका चांगल्या उच्च प्रतीमध्ये एका आपली कंपनी स्थापन करून अब्जो रुपये कंपनीच्यासाठी आपल्या स्वतःच्या मुलासाठी ठेवलेल्या माणसाने त्याला मेडिकलच्या हेल्पसाठी आमच्यासारख्याची मदत मागावी लागली. शेवटी आम्ही कमवलं काय? पैसा किती असावा याचं भान असलं पाहिजे. पैसा बहुत कुछ है लेकिन सब कुछ नहीं.
आणि वाम मार्गाने कमविलेल्या पैशाची फेड मात्र तुम्हाला इथंच करावं लागते. खरं इथंच करावं लागते. आता पहिल्यासारखं नाही, कलियुगामध्ये जग का वही आहे, प्रत्येकाला इथंच भोगावं लागतं. हत्तीचे मस्तक असलेली माणसंही कोलमडताना आम्ही पाहितले. त्यामुळं नम्रता आणि प्रेम ह्याच्याशिवाय कुठल्याही जगामध्ये दागिना नाही. मी सुरुवातीच्या काळामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात असताना अस्वस्थ होईल. दररोज 4-5 मृत्यू झालेले मला फोन यायचे. आणि मग मी एक दिवशी ठरवलंच, मृत्यूच्या अंतिम क्षणात असलेल्या माणसाला भेटायचं. खरं म्हणजे धाडस असतं हे, कारण एखाद्या ठिकाणी तुम्ही काम करत असताना कुठून सुचलं तुम्हाला की मृत्यूच्या शेवटच्या क्षणामध्ये एखाद्या माणसाला, मोस्टली कॅन्सर पेशंटचा जो पिरियड असतो तो आपण सांगितलेला असतो, कधी जातील सांगता येत नाही. एक ॲश्युअर्ड असल्यासारखं असतं की इतक्या दिवस जाईल तितक्या दिवस. आणि मग आम्ही तशा पेशंटला भेटण्याचं हे केलं. काही पेशंट जे एक महिना राहतील ते दुसऱ्या दिवशीच. मी त्यावेळेस ज्यावेळेस चर्चा केली ना, त्यावेळेस वाटलं की आपण कुठल्या जगात जगतोय हो. मोठ्या उद्योजकाला विचारलं तर ते म्हटलं की साहेब इतकं कमवलं, शरीराची काळजी घ्यायचीच राहून गेली. दररोज मुलांसाठी कमवायचं, ह्याच्यासाठी कमवायचं, त्याच्यासाठी कमवायचं. 1000 रुपये वाटलं आल्यावर वाटलं की नाही आता लाख रुपये आल्यावर डोनेट करू. लाख रुपये आल्यावर वाटलं की आता कोट रुपये आल्याच्यानंतर डोनेट करू. कोट रुपये आल्याच्यानंतर बरीच जमीन घेतली, फॅक्टरी उभा केली. 100 कोटी आल्यावर वाटलं की आता 100 कोटी झाल्याच्यानंतर आपण 10 कोटी करू. एक सांगू, वृत्ती रक्तात असली पाहिजे, प्रवृत्तीमध्ये असली पाहिजे. 100 रुपये आले तर 10 रुपये का समाजासाठी देणं लागतं. ही ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस माणूस कोट्याधीश झाला तरी कोट्यावधी रुपयाचं दान करतो. ही प्रवृत्ती लागते. मृत्यू असलेल्या माणसामध्ये अनेक शेतकरी मला भेटले, अनेक मध्यमवर्गीय भेटले आणि ते म्हटले की साहेब खूप चुका झाल्या. मी म्हटलं काय वाटतं मृत्यूच्या संदर्भात? ते म्हणतायत की काही दिवस भेटायला पाहिजे. म्हटलं कशासाठी भेटायला पाहिजे? साहेब माफी मागायला. चुलत्याबरोबर भांडणं केले हो शेतीच्या बांधासाठी आणि प्रॅक्टिकली त्याला मारलं हो म्हणले. आता वेळच नाही त्याला माफी मागण्यासाठी जाण्याची, परमेश्वराने सुट्टीच दिली नाही. आणि माझ्या लक्षात आलं की प्रेमाशिवाय मोठा दागिना या जगामध्ये काहीच नाही. दोन पावलं मागे या, चला चलत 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 कित्यवधी खून झालेले आम्ही बघितले, चलत चलत छोट्या छोट्या गोष्टीमुळे. आणि मी सांगतो, प्रबळ माणसाचं ते लक्षण असतं. दुर्बल माणूस समोरून आला तरी त्याच्यावरती वार करायचा नाही, तोच खरा प्रबळ. क्षमा वीरस्य भूषण. त्यामुळे जग एवढं फास्ट झालंय आणि ज्या पद्धतीचा क्राईम वगैरे चाललाय, सरकार वरचा देव जरी खाली येऊन बसला तरी हे करू शकत नाही. त्याचं कारण आहे लोकांच्या मनामध्ये काय चाललंय, चिमुकल्यांवरती होणारे अत्याचार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुठलं स्कॅनर आणणार होय सगळं बघण्यासाठी, कुठलं ब्रेन मॅपिंग आणणार की ह्या माणसाच्या मनामध्ये काय चाललंय, आपल्या शाळेमध्ये आपले शिक्षक काय करतायत, शिपाई काय करतायत, विद्यार्थी काय करतायत, डॉक्टर काय करतायत, काय चाललंय. त्यामुळे धर्म आणि संस्कार हा विसरलंच चाललाय आमचा. आणि ज्या दिवशी धर्म आणि संस्कार हे एकत्र येतील, ज्या दिवशी आपली मुलं जन्मतील, त्याला धर्म आणि संस्कार शिकवायचंच आम्ही विसरलो. अरे आमचे धर्म आणि संस्कार एवढे मोठे आहेत. आमच्या प्रत्येक विधी, सणाच्या प्रत्येक विधी हे विज्ञानाची सांगड घातलेल्या आहेत, लक्षात घ्या. आम्ही टाकलेला सडा असू द्यात, घरामध्ये येणारा जे काही बॅक्टेरिया वगैरे आहेत, हे सगळ्या गोष्टी बाहेर काढण्यासाठीच करतो ना. आल्या आल्या व्यक्तीला बाहेर पाणी देतो, ते कशासाठी देतो की काही गोष्टी आतमध्ये येऊ नयेत ह्यासाठी विज्ञान आणि ज्ञान याची सांगड घालून आमचा धर्म किती श्रेष्ठ आहे. जगामध्ये सगळ्यात मोठी संस्कृती आमची, त्या संस्कृतीमधल्या काही गोष्टी सोडून द्या, असतील ना काही चाली प्रथा असतील त्या बाजूला करा, पण त्यातल्या अनेक चांगल्या गोष्टी स्वीकारण्यासाठी आपल्या चांगला धर्म या संपूर्ण जगामध्ये नाही आहे. त्यामुळे मला वाटतं याची सांगड देण्याची योग्य वेळ या ठिकाणी आली आहे. खरं म्हणजे एकोणीसशे मला वाटतं 92 साली, 31 डिसेंबर 1992 साली ही सुरुवात केली तुम्ही, सोपं नसतं. 1964ला महिकोची स्थापना झाली. 1931ला मला वाटतं बारवाले साहेबांचा जन्म झाला. स्वातंत्र्य लढ्यामध्ये या माणसाने योगदान दिलेलं आहे. तुम्ही जालन्यामध्ये किती भाग्यवान आहेत लोक, मला सांगा ना. हिंगोलीमध्ये यांचा जन्म झाला. स्वातंत्र्य लढ्यात गेल्याच्या नंतर शिक्षण अर्धवट सोडावं लागलं, किती मनामध्ये खंत असेल. पण मला एक कळतं, माणसं शिक्षणाने मोठा होत नाहीत, पदव्याने मोठं होत नाहीत, तर आचरणाने मोठं होतात. हे डॉक्टर बारवाले साहेबांनी निमंत्रण दिलं. मला त्यातला एक गुण खूप आवडला. त्यांना मला वाटतंय डिलीट दिली होती, बरोबर. आणि रशिया, अमेरिका ह्या सारख्या ठिकाणी क्रॉप सायन्समधले हायेस्ट पुरस्कार त्यांना मिळाले. देशातला पद्मभूषण आम्ही सन्मानाने त्यांना बहाल केला. माणूस शिकला नाही परंतु डॉक्टर झाला, त्यांना सन्माननीय डिलीट सध्या प्रदान केलं. मला या वयाच्या फार कमी प्रमाणामध्ये याच्यामध्ये मी डॉक्टर नसताना, म्हणजे मी डॉक्टर आता लागलो मेडिकलचा, मला बरेच लोक म्हणतात की तुम्ही मेडिकलमध्ये तज्ञ आहेत का? म्हटलं जसं एक्सपिरियन्स झाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये सगळं शिकलो सर. VSD शिकलो, PDA शिकलो, ॲटोलोगस शिकलो, केमोचे प्रोटोकॉल शिकलो. एक आमचे डॉक्टर मोहन जाधव होते, he was director of Maharashtra. त्यांच्याकडून दररोज 2 तास मी उजळणी करत बसायचो, कारण मला क्रॉस केलं जायचं ब्युरोक्रासीतून की तुम्ही डॉक्टर नाहीत काय नाही, तुम्ही कशाला हे करताय. मी त्यावेळेस ठरवलं की आपल्याला डॉक्टरांचा डॉक्टर व्हायचं आणि मी पूर्ण आत्मसात केलं सामान्य माणसाला वाचवण्यासाठी. पाठीमागे एकच उद्देश होता, त्यांचा उद्देश आडकाठी आणणं आणि मला फक्त समोर दिसत होता सामान्य माणूस. या देशामध्ये जर भारत आर्थिक महासत्ता होण्याचं स्वप्न बघत असेल तर तो आरोग्य आणि उपचाराअभावी त्याचा मृत्यू होत असेल तर त्याच्यासारखी शोकांतिका कुठलीच नाही. 5 वर्ष 24 लाख लोकांची सेवा करता सर. टीमवर्क होतं. चॅरिटीमध्ये सगळ्यात जास्त काम केलं आम्ही धर्मादायमध्ये. धर्मादाय आत्ता कळलं लोकांना 2015च्या नंतर, आज 10 वर्ष होत आहेत, त्याच्यापूर्वी धर्मादाय कळलंच नव्हतं. हायकोर्टामध्ये यायला काय होते, एका हॉस्पिटलनी त्यांना उपचार नाकारला, त्याच्यावरती 2012ला काय त्याच्यावरती डायरेक्शन येत आहेत. या सगळ्या गोष्टी का करावं लागतात?
धर्म आणि धर्मादाय हे काही वेगळं नाही. इथं मी बाहेर आलेला मला खूप आनंद वाटला. आमच्या योजनेचा बोर्ड एवढा मोठा ठळक की इथं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत उपचार मिळतील. या व्यतिरिक्त सांगू का, माझे हजारो पेशंट जे कुठल्या योजनेत बसत नाहीत ते तुम्ही मोफत करून दिले. हा खरा धर्म असं तर मला वाटतं. लक्षात घ्या. आम्हाला बळच GR काढावा लागतो, परिपत्रक काढावं लागतं की धर्मादाय हे तुम्ही तिथे हॉस्पिटलला स्पेसिफिक मेन्शन करा. मुळामध्ये मला वाटत नाही ह्या ठिकाणी D+ zone सारख्या मागास विभागामध्ये ज्या हॉस्पिटलनी धर्मादाय नावाखाली मुंबईला वगैरे आमच्याकडनं लँड 1 रुपये स्क्वेअर फीटनी घेतली, पाण्याचे पैसे नाही आहेत, इलेक्ट्रिसिटी कमी दरामध्ये, अनेक फॅसिलिटी तिथं, किती मोठा FSI वाढून. मला वाटत नाही की तुम्ही कुठल्या गोष्टीचा लाभ घेतलाय, तुम्ही समाजाला दिलाय आणि खरंच समाजाची उतराई करण्याची वेळ आहे आमची तुमची. आणि मला खूप आनंद वाटला की अशा कार्यक्रमाला, अरे देश कसा घडतो, देश अशा कार्यक्रमातून घडतो. हे संस्काराचं साधन आहे. या लोकांचे सत्कार म्हणजे सत्कार मूर्तींचे खरे सत्कार म्हणजे सत्कार्य करणाऱ्यांचे सत्कार आहेत. म्हणून अशा कार्यक्रमाला जाणून बुजून किती हे असेल तुम्ही मुद्दामून उपस्थित राहतो. लक्षात घ्या, देश एका दिवसात घडत नसतो, देश सेवा एका दिवसात होऊ शकत नाही, देश प्रेम एका दिवसात जागृत करता येत नाही. आपण मृत्यू झाल्याच्या नंतरही नेत्रदान करू शकतो आणि एखाद्या व्यक्तीला आपलं जग पाहायला मिळू शकतं. एवढी मोठी भावना असलेली, एवढी मोठी थोर माणसं आज तुम्ही आहेत, मला किती आनंद होत असेल लक्षात घ्या. अहो, धर्म आणि धर्मादाय चॅरिटीसाठी मला इतके ऍक्शन घ्यावं लागल्या, 12 हॉस्पिटलवरती कारवाई करावं लागली सर त्यावेळेस 15 मध्ये थकायचो, 6 महिने माझे कारवाईत गेले. पण पुन्हा नंतर लक्षात आलं की भीती असली पाहिजे पण ती आदरयुक्त असली पाहिजे, म्हणून मी ते बॅलन्स करत करत काम केलं. 1211 कोटी रुपयाचा चॅरिटी कोटा आम्हाला त्यावेळेस इम्प्लिमेंट करता आला 5 वर्षामध्ये, सोपी गोष्ट नाही. आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात 40 कोटी 53 लाखपेक्षा कधी निधी गेला नव्हता, 600 कोटी रुपये या हाताने आम्हाला पाठवता आला. फडणवीस साहेब माझ्या पूर्ण ताकदीने पाठीशी होते. आता आयुष्मानची जबाबदारी माझ्यावरती. मला खूप आनंद झाला की आजच्या या कार्यक्रमाला मला येता आलं. मला तुमच्या काही गोष्टी अशा असतात की हे नाम में क्या रखा है, बहुत जगह पे पूछा जाता है कि नाम में क्या रखा है. नाम में तो बहुत कुछ रखा है. कोणीतरी एक फॉरेनचा ऍडवायझर त्यावेळेस बोलला होता, एक तज्ज्ञ लोक होते की नाम में क्या रखा है, तर भारतामध्ये नाम में तो बहुत कुछ रखा है. आमच्या नावामध्ये दम आहे. बारवले सरांचा जन्म गणेश चतुर्थी दिवशी झालेला आहे, म्हणून ह्या हॉस्पिटलचं नाव गणपती नेत्रालय. लक्षात घ्या. आमच्या धर्मावर टीका करणाऱ्या माणसाने अनेक वेळेस विचारलं, अरे कुठं हत्तीची सोंड असलेला गणपती असू शकतो का? ते आमच्या भावना आहेत. आम्हाला माहिती दगडामध्ये प्राण नाही. तुम्हाला देव बघायचा आहे ना, गणपती नेत्रालयामध्ये फुकट करणाऱ्या डॉक्टरांचं मध्ये आम्हाला देव दिसतो. लक्षात घ्या, ही आमच्या भावना आहेत, लक्षात घ्या. पण मंदिरामध्ये काय मिळतं हा जर कोणी प्रश्न विचारला तर मंदिराच्या बाहेर बसलेले जेवढे काही फुलं विकणारे त्यांना विचारा. मंदिराचा प्रत्येक चिरा घडवणारा जो काही वडार समाजापासून इतर समाजापासून असणाऱ्या त्याला जी मोलमजुरी मिळाली ते विचारा.
पुजारी जो असतो ना, आलेल्या एका भक्ताचा आणि याच्यातला मधला दुवा असतो त्या मूर्तीपर्यंत. आम्हाला माहिती आहे दगडामध्ये जान नाहीये, माहिती ना आम्हाला, परंतु आमच्या भावना आणि आमच्या भावना आम्ही दगडामध्ये सध्या जीव आणू शकतो, ह्याच्यामुळे आमचा धर्म श्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये आमचे संस्कार आहेत, आमच्या प्रत्येक संस्कृती श्लोकमध्ये सत्कार आहेत, कर्माचे संस्कार आहेत, लोकांची सेवा करण्याचे संस्कार आहेत. आमचा धर्म इतका श्रेष्ठ आहे की कर्म करण्याचा जो सगळ्यात मोठा सिद्धांत आहे हा हिंदू धर्मामध्ये दिलेला आहे. सामान्य लोकांची सेवा करणं म्हणजे हाच आमचा धर्म. आणि धर्मादाय हॉस्पिटल गणपती नेत्रालय सारखं ते करतंय, मला खूप आनंद आहे, लक्षात घ्या. परवा 14 जुलैला आम्ही आमच्या प्रेमायसेसमध्ये मला शेवटी काम करत असताना आध्यात्मिक शक्ती पाठीशी लागते, लक्षात घ्या. माणसं थकतात, अजातशत्रू जगामध्ये कुणीच राहू शकत नाही काम चांगलं करत असताना, कदापि नाही. मी असा विचार केला होता की आपलं आयुष्यभर अजातशत्रू राहायचं, पण चांगलं काम करत असताना यज्ञामध्ये सध्या पाणी टाकणारे दानव त्यावेळेस होते, तर मी तर साधा माणूस आहे, लक्षात घ्या. प्रभू रामचंद्र अण्णा हजारे सुटले नाही तर माझ्यासारखा एक पामर कसा सुटला. त्यामुळेच त्यावेळेस ताकद वाटेल म्हणून मी माझ्या प्रेमायसेसमध्ये फॅक्टरीच्या एक गणपतीचं मंदिर 14 जुलैला उभं केलं. आणि अदृश्य काळ सिद्धेश्वर स्वामीजी जे पन्हाळ्याला आपल्या कोल्हापूरच्या बाजूला कनेरी मठ आहे त्यांचा 550 एकरमध्ये, आधुनिक शेती कशी करावी, लखपती शेती कसं, माझे गुरु आहेत ते, चालतं बोलतं विद्यापीठ आहे. आणि त्यांनी सांगितलं की गणपती मंदिरावरती टीका करण्याला हे माहीतच नाही की लंबोदर का नाव लंबोदर दिलं, एवढी मोठी लिहिली, त्याच्यामध्ये लोकांच्या चुका तू सामावून घे, आम्हाला माफ कर, आम्हाला चांगली बुद्धी दे, हा त्याच्या पाठीमागे अर्थ आहे. विघ्नहर, एखादं विघ्न येत असेल तर ती विघ्न दूर कर. आमची भावना तिथं निर्माण होते आणि आमच्या मनामध्ये जे काही पाप आहे ते पाप करण्याची वृत्ती नाहीशी होते, म्हणून आम्ही देवाच्या मंदिरामध्ये जात असतो, लक्षात घ्या. आम्ही देव शोधतो ना, मी तर देवाला दररोज बोलतो, असा एकही दिवस सुटत नाही. आणि मी असा माणूस आहे की मी दररोज मला देव भेटतो. माझ्यासमोर एखादा गरीब माणूस आला आणि त्याची सेवा करण्याची वेळ आली, दररोज त्याचं काम करायचं. रात्री 3 मिनिटांमध्येच झोपतो मी, दररोज 3 मिनिटांमध्ये झोपतो साहेब. 10:30 वाजता झोपलो की 10:33 झोप येते. माणसाचं कर्म आपल्या झोपेशी निगडीत आहे, लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना झोपच येत नाही. अरे चांगलं काम कर, चांगलं काम कर, 3 मिनिटात झोप येते तुला, सकाळी लवकर जाग पण येते आणि खूप फ्रेश असतो माणूस, लक्षात घ्या. मला आजच्या कार्यक्रमामध्ये बोलावलं, मला खूप आनंद झाला, लक्षात, कारण हजारो कार्यक्रम असतील, कार्यक्रम मोठे असतील, त्याच्यापेक्षा मी गर्दीला कधीच हे करत नाही. ही जी दर्दी माणसं आहेत ना, समाजसेवा काय देशसेवा काय हे जर बघायचं असेल तर ह्याच्यापेक्षा काय मोठी देशसेवा आपल्या मयत असलेल्या एखाद्या माणसाचा ऑर्गन समाजाच्या एका हितासाठी दान करणं ह्याच्यापेक्षा मोठी देशसेवा काय असली पाहिजे, लक्षात घ्या. मला एक आल्याबरोबर ऋषिकेशजीची आमची चर्चा झाली की टिपिकल लोक करताय त्याच्यामध्ये. तुम्हाला एक सांगू, देशासाठी दान कसं द्यावं त्याच लोकांनी आम्हाला शिकवलं, लक्षात घ्या. देश उभा राहतोय, कोणी संपत्तीने उभा करताय, कोणी श्रमाने उभा करतोय, प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन हा देशाला मोठा करणार आहे. हा देश अशा फेजमध्ये जातोय, आम्ही तिसऱ्या चौथ्या नंबरवरती आलोय.
टीका करणं फार सोपं आहे. मी दिल्लीला काम केलं 2-3 वर्ष. बोलणं खूप सोपं झालंय सोशल मीडियावर. ह्याची त्याची अवकात पंतप्रधानापासून ग्रामपंचायतच्या सदस्यापर्यंत अवकात काढणारी यंत्रणा आहे. काम करणं, विजन वापरणं, पॉलिसी डिसिजन घेणं, देशाला जागतिक दर्जावरती नेणं. कधी काळी भारतातला पंतप्रधान हा डोळ्यात डोळे घालून कधी कुणी बघत नव्हता. आज आमच्या डोळ्यामध्ये डोळे घालण्याची हिंमत कुणाची नाही. एवढा मोठा माझा देश आहे, लक्षात घ्या. ही आमची कमाई आहे. बोलणं सोपं असतं. कधी लहानपणी आम्ही बघितले का रोड वगैरे, इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे, अरे काय चांगले रोड आहेत. चुकून एखादा खराब रोड लागला तर रोड एवढा खराब आहे तेवढी आहे. पहिल्या जगामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो, भारतामध्ये कधी काळी 1995ला एक आमचा रोड झाला होता मुंबई ते परळीपर्यंत, मुंडे साहेबांनी, स्वर्गीय मुंडे साहेबांनी. ते बघण्यासाठी कित्येक लोक तिथे यायची, कसा रोड केला लक्षात घ्या. हा जागोजागी प्रत्येक ठिकाणी जा नेटवर्क आहे सगळं. पण आम्हाला मदत लागते इंडिव्हिज्युअल ग्रँट्स. आम्हाला सस्टेनेबल जी पॉलिसी, सस्टेनेबल शाश्वत विकास हा आम्हाला मान्य नाही, लक्षात घ्या. मी इंडिव्हिज्युअल ह्याच्यापासून शाश्वत विकासाकडे गेलो. आयुष्यमान भारतचे कार्ड काढा, तुमच्यावर वेळ येणार नाही. 5 लाख रुपयाचे उपचार आहे. अहो फक्त 30% लोकांनी महाराष्ट्रातल्या काढले कार्ड. हातबल झालो आम्ही यंत्रणा उभा करून. लोकांना म्हणतोय, अनेक ठिकाणी 27 जिल्ह्यात फिरून आलो सर मी. एका एका जिल्ह्यात 3-3 4-4 दिवस देतो आणि सांगतो की पांढरं राशन कार्ड असू द्यात, ऑरेंज असू द्यात किंवा पिवळं असू द्यात, हे सगळे एलिजिबल झाले. त्याच्यामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. आज इतके लोक आले, घरी गेल्या गेल्या आपल्या फॅमिलीचा आम्ही विमा उतरवलाय ऑलरेडी 5 लाखापर्यंत. कालपर्यंत काय होतं ही मला हे करत नाही. मी एखाद्या कमिटीचा अध्यक्ष झालो, चीफ झालो, मी गेल्या गेल्या सांगत असतो, तुम्ही कालपर्यंत काय केले मला हे घेणं नाही. मी जुनं उकंडा काढत बसलो ना, ही माणसं मला 5 वर्ष जगू देत नाहीत, पुन्हा ते भरपूर त्रास देतात. ही यंत्रणा एवढी असते. मी त्यांना म्हणतो सगळं गंगेत गेलं, आजपासून मात्र चांगलं काम करायचं. तुम्ही पाप केला असेल तर पुण्याचा जो वाटा असतो ना तो घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्याबरोबर पूर्ण ताकदीनं काम करा. आणि मग त्याच्यानंतर आमच्या कामाला सुरुवात होती. कालपर्यंत आयुष्यमान भारतची अशीच बरीच चर्चा करायची लोक की ते काय, आयुष्यमान भारतचं कार्ड काढा आणि माझ्यावर सोपा 5 लाख रुपयाचे उपचार कसे हे करायचे ते मी जबाबदार आहे, मी सांगतो त्या समितीचा अध्यक्षांना त्या. आणि सामान्य लोकांना उपचार करण्यासाठी खूप चांगल्या गोष्टी चांगल्या हे आपल्या समोर आहेत. तुम्ही फ्यू वर्ड्स दिले होते, मी बराच वेळ झालो बोलतोय त्याच्यामुळं, पण माझं बोलणं क्रमप्राप्त होतं, कारण शेवटी ह्या माणसाचा सन्मान करणं गरजेचं आहे. समाजातली ही मोठमोठी घटक आहेत की त्यांना आपण सन्मानित केलं पाहिजे. मुळामध्ये शेवटचे फक्त 2 मिनिट घेतो. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात असताना दररोज असे अनुभव यायचे आणि त्याच्यावरती मी एक पुस्तक लिहिलं 250 पानाचं, त्याचं विमोचन राहिलं 7वा माळा, मी ज्या माळ्यावरती बसलो, त्यामध्ये श्वास नावाचा एक टॉपिक टाकला आहे. श्वास तुम्हाला आठवतं का? श्वास नावाचा एक पिक्चर होता आणि एक आजोबा स्वतःच्या नातवाला दृष्टी देण्यासाठी धडपड करत होते. त्याच्यावरती जगामध्ये सगळ्यात मोठा पुरस्कार आहे ऑस्कर.
मनोरंजन क्षेत्रामध्ये, त्या चित्रपटाला ऑस्कर मिळाला, लक्षात घ्या. आणि त्याच नावचं ते आर्टिकल मी घेऊन श्वास हे टॉपिक टाकलंय. माझ्याकडे मी असं बसलो होतो एक दिवशी, एक पत्रकार एका वयस्कर 70-75 आजीला घेऊन आली. एवढं मोठं ठळक कुंकू, नऊवारी घातलेली आजी, कागदाचा एवढा मोठा कुंका. तिचा मुलगा आला होता, ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया होता तिला, नातू आला होता, नातवाला आणलं नव्हतं, परंतु ऑलरेडी डॉक्टरांनी त्याला हेअर सेंटरला रेफर केलं होतं, ग्रामीण जळगावच्या तिकडची कुठली तरी होती, आणि HN रिलायन्सला, कारण बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे फार कमी ठिकाणी होत होते सर. तुम्हाला CMC वेल्लोरला होत होते सुरुवातीला. CMC वेल्लोरला होत असताना सर पहिल्या मिटिंगमध्ये मला प्रचंड विरोध केला की तुम्ही बाहेरच्या राज्यामध्ये कसं पाठवताय. मी इथपर्यंत ओरडत होतो की बाबा CMC Vellore एकमेव आहे, आशिया खंडातलं टॉपचं आहे, स्वातंत्र्यपूर्व, कुणी ऐकायला तयार नाही. पण मोहन जाधवांनी मला GR दिला, सांग फेक म्हटले सेंट्रलचा GR आहे. आणि त्यावेळेस तिथं आम्ही 3 लाख रुपये पाठवायला सुरुवात केली. प्रचंड अडचणी, सहज पैसे देणं सोपं असतं. आणि BMTचे अनेक युनिट म्हणजे सचिन तेंडुलकरांनी आम्हाला दिले 10 कोटी रुपये, आम्ही SRCCला उभा केलं. सॅमसंगने दिलं इथं वाड्याला, तिथं उभा केलं. बोरिवलीला आम्ही एक सेंटर बोन मॅरो ट्रान्सप्लांट उभा केलं, टाटा ट्रस्टने दिलं त्याला पैसे. आणि विशेष कोकिलाबेनने हे केलं. आणि सेंटरमध्ये गेल्याच्यानंतर कोल इंडियाचा जो CSR असतो, CSR हा शब्द मुद्दाम वापरतो, कंपन्याचं सामाजिक दायित्व. अरे त्यांना बळजबरीनं CSR वापरा म्हणावं लागतं आम्हाला, आणि तुम्ही तर आउट ऑफ वे जाऊन CSR पेक्षा ताकदीनं काम करता, सोपी गोष्ट आहे का मला सांगा? CSR हा शब्द ऐकला ना तुम्ही, कंपन्याचं सामाजिक दायित्व, त्यांना जाण करून द्यावं लागते, ऍक्ट अमेंडमेंट करा, हे करा, ते करा, त्यांना जाण करा. आणि ही बिचारी एवढं काम. सर 15 लाख रुपयाचं एस्टिमेट होतं त्यावेळेस. डॉक्टर भुजंग म्हणून आजही तिथले डायरेक्टर, मी त्यांना फोन केला, म्हटलं सर सिच्युएशन अशी आहे, 9 वर्षाचा बालक आहे आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं तुमच्याकडे आलेलं एस्टिमेट आहे ते 15 लाखाचं आहे, काहीतरी कमी करा त्याच्यामध्ये. ते म्हटले ओमप्रकाश मायनसमध्ये, मी इंडिजंट, ते पेशंट जर इंडिजंट असलं करू शकत नाही, 50% माफ करतो. आणि त्यांनी 7 लाख रुपये माफी दिली. मला चांगलं आठवतं की 8 लाख रुपयाचा शॉर्टफॉल होता, 3 लाख रुपये CM relief फंडने देऊन टाकले. आणि मला वाटतं 11 झाले, 4-5 लाख रुपयाचा असं काहीतरी होता. टाटा ट्रस्टला पत्र दिलं आणि ते पत्र दिल्याच्या नंतर त्याचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट झालं. हर्ष बलसाने नाव होतं त्या मुलाचं. असंच बसलो होतो एके दिवशी, ती आजी आणि ती पत्रकार परत आले माझ्याकडे भेटायला. एक सांगू, ती आल्याच्या नंतर आधीच तर तिनं एकमेकाला मिठी मारली, त्या नेहा गुरव नावाच्या पत्रकारांनी. ती आजी आली होती, तिला एक कुरमुरे आणले होते, ते तिला दिले आणि मला फुटाणे आणि बतासे दिले. मी पटपट खाल्ले. दररोज 100 ग्राम पेढे खायचो मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात. इमानदारीच्या पेढ्याने कधी शुगर होत नाही हे मी त्यावेळेस अनुभव लक्षात. बेमानी तुम्हाला जरा शिकवत नाही.
मी बताशे खाल्लंय. तिनं तिच्या डोळ्यातला आनंद होता ना, त्या दिवशी मी एवढा थनवान झालो, अब्जाधीश झालो. लक्षात घ्या, इमानदारीचं मेडल जे असतं ना, आज जे तुमचा सत्कार झाला ना, तुम्हाला इतका आनंद वाटत होता, त्याचं कारण होतं त्याला मधले हात कुठलेच नव्हते. एवढे त्यांच्याकडे असलेले इन्स्टिट्यूटचे माणसं होते ना, 100 माणसं उभा करणार ही माणसं ती उषा झैरे मोठ्या यांची कन्या आहे, एवढी मोठी लोक आहेत ती स्वतः देत होते. ऋषिकेश स्वतः येत होते, त्यांच्या हातात देत होते आणि आम्ही देत होतो. किती साधेपणा हो. सामाजिक दायित्व काय जपावं, गणपती नेत्रालयासारखं गणपतीने सातत्याने आम्हाला अशी सद्बुद्धी द्यावी, सातत्याने सामाजिक दायित्व जपत समाजाचं कुठलं तरी योगदानाची आमची परतफेड व्हावी, याच्यापेक्षा मोठी भावना काय असली पाहिजे. नेमकं आम्ही तेच विसरत चाललोय. अशी कार्यक्रम झालीच पाहिजेत. महाराष्ट्रात सांस्कृतिक चळवळ याच्याशिवाय होणारच नाही, लक्षात घ्या. धार्मिक चळवळ आहेच आहे, सांस्कृतिक चळवळ त्याला एकत्रित वाटा देऊन या देशाला बलशाली बनवण्याचं स्वप्न घेऊन मी तुमच्याकडे आज आलोय. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.